श्रीराम एक्सप्रेस आपली बातमी आपला आवाज शेतकरी संघटनेने एकोणीस फेब्रुवारीपासून शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमुक्तीसाठी आंदोलन सुरू असताना आज श्रीरामपूर प्रांत कार्यालयासमोर शेतकरी संघटना आणि खाटीक समाजाच्या वतीने जोरदार आंदोलन करण्यात आले यावेळी आपली भाकड जनावरे आणि नवजात गोऱ्हे घेऊन करण्यात आलेल्या आंदोलन दरम्यान आंदोलकांनी यापुढे शेतकरी ही भाकड जनावरे सांभाळू शकत नाहीत असे सांगत आपली भाकड जनावरे आणि नवजात गोऱ्हे प्रशासनाच्या ताब्यात देण्याचा निर्णय घेतला असून प्रशासनाच्या ताब्यात दिल्या जाणाऱ्या प्रत्येक जनावरासाठी सरकारने पन्नास हजार रुपयांचे अनुदान घ्यावे अशी मागणी शेतकरी संघटनेचे राज्य उपाध्यक्ष अॅडव्होकेट अजित काळे आंदोलन काय होतं कशा पद्धतीने आंदोलनाच्या श्रीरामपूर तालुक्यामधनं एकोणीस फेब्रुवारीला जे आंदोलन चालू झालं होतं कर्जमुक्तीचं त्या आंदोलनाची दग महाराष्ट्रामध्ये आजही पेटती आहे त्याचबरोबर एक आता गंभीर प्रश्न निर्माण झाला होता भाकड जनावरं आणि त्याच्यामुळं खाटीक समाजाने केलेलं आंदोलन याच्या पार्श्वभूमीवर शेतकरी संघटनेने हा विषयसुद्धा हातात घेतलेला आहे जो आमच्या माध्यमातून दोन हजार पंधरापासून महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणी जाऊन आम्ही प पहिल्यांदाच घेतलेला आहे की ज्याच्यामध्ये भाकड जनावरांचा प्रश्न फार महत्त्वाचा झाला आहे आणि गोवंश हत्याबंदीचा जो कायदा दोन हजार पंधराला आलेला आहे त्याला आम्ही प्रचंड मोठ्या प्रमाणात सातत्याने विरोध करतो आहे आणि आज आम्ही श्रीरामपूर तालुक्यामध्ये जे एक आंदोलन घेतलं आहे की ज्या माध्यमातून या याच्यानंतर जी जनावरं आमच्याकडे असतील मग जी भाकड जनावरं असतील किंवा नवजात गोऱ्या असतील ज्या जर्सी गायींचे गोऱ्या असतील हे सगळे जनावरं आम्ही प्रशासनाच्या ताब्यात देण्याचा निर्णय घेतला आहे आणि आज त्याच्या माध्यमातून मला वाटतं जवळपास चाळीस ते पन्नास गोरे आम्ही इथं आणून आज प्रशासनाच्या ताब्यात दिलेली आहे नुसती ताब्यातच दिली नाही तर त्याचे पंचनामे आम्ही करून घेतो आहे की जेणेकरून ह्या जनावरांना कुठेही धोका होणार नाही यांचं परत व्यवस्थित पालन पोषण होईल याच्यासाठी इथून पुढं महाराष्ट्रामध्ये जिथं जिथं अशी आंदोलनं होतील तिथं तिथे आमची भूमिका राहणार आहे की जे जनावरं आम्हाला पोचणं शक्य नाही जे जनावर आम्हाला सांभाळणं शक्य नाही ते जनावरं आम्ही प्रशासनाच्या ताब्यात दे देणार आहे आणि त्या माध्यमातून आम्ही प्रशासनाला आणि राज, राज्याच्या मुख्यमंत्र्याला विनंती करतो आहे की त्या माध्यमातून आम्हाला प्रत्येक जनावरांच्या पोटीत आमचा जो खर्च होतो आहे आणि खर्च झालेला आहे त्याच्यापोटी आम्हाला पन्नास हजाराचं अनुदान आमच्या प्रत्येक जनावरांचं मिळालं पाहिजे यापुढील आंदोलनाची रूपरेषा जर शासनाने आपल्या मागण्यांची जर दखल घेतली काय असतं जर समजा शासनाला एवढं करून जर जाग येत नसेल तर इथून पुढं महाराष्ट्रामधल्या प्रत्येक तहसील कार्यालयावर अशा स्वरूपाची आंदोलनं होतील ज्याच्यातनं वेगवेगळ्या जनावरांचा जो बैल असेल किंवा जो आमचा जनावर कामाचा राहिलेला नाही आहे किंवा ज्या भाकड आता जनावरं झालेली आहेत ते आम्ही प्रशासनाच्या ताब्यात देऊन त्यांना सांभाळ करायला इथून पुढं लावणार आहोत आम्ही आठ दिवसापूर्वी या विभागा उपविभागाचे प्रांताधिकारी सावंतसाहेब यांना निवेदन दिलं होतं की शेतकरी संपूर्ण कर्जमुक्तीसह दोन हजार पंधरामध्ये आलेला तो सुधारित जो कायदा आहे कोष हत्याबंदीचा त्या कायद्यात सुधारणा करून जे आपण विदेशी आयात केलेलं ब्रीड आहे जर्शी होस्टेन आणि जे अनुत्पादक जनावर आहेत हे या कायद्यातून वागळावं अशा आशयाचं पत्र आम्ही दिलं होतं परंतु आमचं दुर्दैव असं शेतकऱ्यांचं की सरकारने याबाबत कुठलीही दखल घेतली नाही त्यामुळे किमान हा दोन हजार शेतकऱ्यांचा मोर्चा आज इथं धडकला आहे आणि या मोर्चाला कुठल्याही राजकीय सत्ताधारी असो विरोधात असो शेतकऱ्यांच्या बाजूनं उभं राहत नाही हे एक दुर्दैव आहे आणि या यामध्ये शासनाने जर दखल घेतली नाही तर उद्यापासून आम्ही प्रत्येक भाकड जनावर त्या गावातल्या ग्रामपंचायत आणि तलाठी कार्यालयात देणार आहोत त्याचे पंचनामे करणार आहोत आणि त्या त्या जनावरांचे पैसे शासनाकडे आम्ही ते प्रति जनावर किमान वीस ते पंधरा ते वीस हजार रुपयाची मागणी करणार आहोत अशा असे आंदोलन रघुनाथ दादा पाटील यांच्या नेतृत्वात ॲडव्होकेट अजित काळे यांच्या मार्गदर्शनाखाली राज्यभर चालवणार आहोत तरी याची दखल शासनाने त्वरित घ्यावी मी आज आपल्या माध्यमातून सरकारला सांगू इच्छितो आणि शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी जोरदार मागणी केली आहे तसेच आमच्या मागण्या मान्य न झाल्यास यापुढे राज्यातील प्रत्येक तहसील कार्यालयावर अशाच प्रकारचे आंदोलन करण्याचा इशारा शेतकरी संघटनेने दिला आहे सदरच्या आंदोलनास श्रीरामपूर अशोकनगर आणि ममदापूर येथील खाटीक समाजाच्या वतीने पाठिंबा देत सदरच्या आंदोलनात सक्रिय सहभाग नोंदवला यावेळी खाटीक समाजातील युवक आता दुसऱ्या व्यवसायांकडे वाढले आहेत आम्हाला या व्यवसायाची गरज नाही मात्र शेतकरी बांधवांना होत असलेला त्रास पाहता आम्ही शेतकरी संघटनेच्या आंदोलनास पाठिंबा देत यापुढे देखील शेतकरी संघटनेने बोलवल्यास त्यांच्या आंदोलनात सहभागी होऊ असा इशारा श्रीरामपूर कुरेशी समाजाचे अध्यक्ष मेहबूब कुरेशी यांनी दिला आहे दोन महिन्यापासून पूर्ण महाराष्ट्रामध्ये जे आहे तर कुरेशी समाजाचं आंदोलन चालू आहे आणि बरेचसे मोठमोठे आंदोलन झाले आता दोन दिवसाअगोदर जे तर मा नगर जिल्ह्याचा आमचा मोठं आंदोलन झाला आणि हे आंदोलन जे आहे तो फक्त कृषी समाज नाही आहे हे आंदोलन आम्ही जे केलं त्याच्यामुळे जे आहे तो शेतकरी समाजावर त्याचाही आणि परिणाम झालेला आहे आणि त्यांचे कर्जमाफीचे जे प्रश्न आहे त्यांच्या मालाला भावाचा प्रश्न आहे आणि परत हे एक नवीन त्यांचा विषय झाला की त्यांचे भाकर जे आहे आणि सरकारने जे जे कायदे आणि ब बनवलेले आहेत त्याच्यामुळे शेतकरी शेतकरी लोकांवर जे मरण्याची पाळी आलेली आहे आणि त्याच्यामुळे ते जास्त जे येतं त्यांच्याने आत्महत्या होतात तर हे त्यांनी हे आजचं आंदोलन ठरवलेलं होतं तर आम्ही तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये शिकुरीच्या समाजाचं आंदोलन चालू आहे शेतकरी संघटनाचा बी जे प्रश्न आहे ते आम्हाला कळलं त्याच्यामुळे आम्ही श्रीरामपूर ममदापूर आणि अशोकनगर या तीन गावाचे म यांनी त्यांना पाठिंबा दिला आणि याच्यानंतर हे त्यांचे काय आंदोलन असेल आणि त्यांनी आम्हाला बोलवत आम्ही त्यांना पाठिंबा देऊ कारण हे जे आंदोलन चालू आहे आम्हाला आता कळलं की हे सर्वात जास्त जे आहे ते शेतकरीला फटका बसणार आहे आणि त्यांचं जास्त नुकसान आहे आमच्या समाजात तो नुकसान झालेलंच आहे पण आमच्या समाजानं ठरवलेलं आहे का हे धंदा आता आता आम्हाला करायचं नाही आमचे तरुण मुलं जे आहेत तो दुसऱ्या धंद्यात वडलेले आहे आणि ते दुसरा धंदा करू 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 लागलेले आहे तर आम्हाला याची गरज नाही पण शेतकरी हे आमचे बांधू आहे आणि शेतकरीवर आमचं पूर्ण पूर्ण देशाचं जे देशाचं तर त्यांच्यावर चालतो तर त्यांना जर त्रास झाला ना तर आम्हाला त्याच्यामुळे आमचा त्यांना नेहमी पाठिंबा असेल सदरच्या आंदोलनावेळी प्रांताधिकारी किरण सावंत आणि पशुसंवर्धन विभागाचे सहाय्यक उपायुक्त डॉक्टर कोते यांना निवेदन देण्यात आले श्रीरामपूर येथील या आंदोलनातून शेतकरी आणि खाटिक समाज यांच्या एकजुटीने सरकारला एक, एक कडक संदेश दिला आहे आंदोलनाच्या शेवटी शेतकरी संघटना आणि खाटिक समाजातील आंदोलकांनी सोबत आणलेल्या भाकड जनावरे आणि नवजात गोरे घेऊन प्रांताधिकाऱ्यांच्या दालनात घुसले आणि जनावरांना पशुवैद्यकीय अधिकारी भांडे यांच्या हातून जनावरांची अधिकृत नोंदणी टॅग लावून प्रशासनाच्या ताब्यात दिल्याने आता हे भाकड जनावरे आणि नवजात गोऱ्हे सांभाळण्याचे मोठे आव्हान प्रशासनासमोर उभं राहील आहे याविषयी श्रीराम एक्सप्रेस वाहिनीने घेतलेला आढावा